amaravati जिल्ह्यातल्या परतवाडा अंजनगाव सुर्जी मार्गावर शहापूर फाट्याजवळ शनिवारी भीषण अपघात झाला. एस टी बस आणि विरुद्ध दिशेने येणाऱ्या क्रुझरची आमोरासमोर धडक झाली. या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून आठ जण गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार परतवाडा बस आगारातून निघालेली एस टी बस अकोटकडे जात होती. दरम्यान शहापूर फाट्याजवळील टर्निंग पॉईंटवर बस समोरून एक ट्रक येत होता. ट्रकला वाचवण्याच्या प्रयत्नात बस चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्यानं बसनं समोरून येणाऱ्या क्रुझरला जबर धडक दिली. धडकेमुळं क्रुझर रस्त्याच्या कडेला असलेल्या लोखंडी कठड्यावर जाऊन आदळली. या अपघातात क्रुझर चालकासह एक प्रवासी जागीच ठार झाला. मृतांमध्ये आप्पासो अदगरे, दस्तगीर मुलाने यांचा समावेश आहे. तर जखमींमध्ये सुखदेव सरगर, महेश माहुलकर, पोपट जगताप, प्रणय प्रमोद जगताप, मुकेश देशपांडे, बिरोबा जावीर यांचा समावेश आहे. क्रुझरमधील भाविक सांगली जिल्ह्यातील आमेवाडी येथील होते. ते शेगाव येथून दर्शन करत पचमढीला दर्शनासाठी जात होते. रस्त्यात असतानाच त्यांच्यावर काळानं घाला घातला. दोन्ही मृतदेह अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. अपघातानंतर काही काळ या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती.